नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात दिवसेंदिवस जीबीएस अर्थात गुइलेन बॅरे सिंड्रोम या आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होत चालली आहे. फक्त रुग्णसंख्येत वाढ होत नाहीये तर व्हेंटिलेटरवर असणाऱ्या रुग्णांच्या संख्येतही वाढ होते. हा आजार मुख्यतः दूषित पाण्यामुळे होतोय, त्यामुळे महापालिकेकडून दूषित पाण्याचे नमुने तपासले जातात. दरम्यान आता सुरक्षित मानल्या जाणाऱ्या आरओ प्लांटमधील पाणी सुद्धा दूषित आढळले. या पाण्याबाबत नेमके काय रिपोर्ट समोर आलेत पाहूयात. पुण्यातील जीबीएस बाधित रुग्णसंख्या एकशे एकोणपन्नास वर पोहोचली आहे, तर व्हेंटिलेटरवर अठ्ठावीस रुग्ण आहेत. मृतांची संख्याही पाच वर पोहोचली आहे. पुण्यात जीबीएसच्या या वाढत्या रुग्णसंख्येमुळे पुणे महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. पाण्याचे नमुने तपासले जातात, त्यानुसार पुण्यातील आरओ प्लांटमध्ये पाणी दूषित आढळलंय. या पाण्यात ई कोलाईसह कोलिफॉर्म बॅक्टेरियासाठीचे पॉझिटिव्ह सॅम्पल्स आढळून आलेत. त्यामुळे पुणेकरांसमोर आता कोणतं पाणी प्यायचं असा प्रश्न पडलाय. जीबीएसच्या वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने आरओ प्लांटने शहरात वितरित होणाऱ्या पाण्याची तपासणी केली. या तपासणीत पाणी पिण्यासाठी जे आरओ प्लांटचं पाणी सुरक्षित मानलं जातं ते दूषित आढळून आलंय. सुरक्षित पिण्याच्या पाण्याचा प्राथमिक स्रोत मानल्या जाणाऱ्या वीस खाजगीरित्या चालवल्या जाणाऱ्या आरओ प्लांटमधील पाण्याचे नमुने दूषित आढळून आलेत. तसंच जीबीएस प्रभावित भागात जार आणि कंटेनरमधून गोळा केलेल्या या आरओच्या पाण्यात ई कोलाईसह कॉलिफॉर्म बॅक्टेरियासाठीचे पोषक नमुने आढळल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे पुण्याचं आरओचं पाणी देखील पिण्यायोग्य नसल्याचं स्पष्ट होत आहे. अठ्ठावीस जानेवारीला धायरी, नांदेड सिटी, सिंहगड रोड आणि शिवणे या भागातून दूषित आरओ पाण्याचे नमुने गोळा करण्यात आले आणि पर्वती येथील पीएमसी प्रयोगशाळेत त्यांची चाचणी करण्यात आली, ज्यामध्ये ते पिण्यायोग्य नसल्याचं निश्चित झालं. खरं तर आरओ पाणी हे सुरक्षित आणि पिण्याजोग्य मानलं जातं. अनेक रहिवासी व्यावसायिक पिण्यासाठी आरओचाच वापर करतात. तसंच खासगी केंद्रांचं आरओ पाणी घरं, भोजनालय, दुकानं, लग्न हॉल आणि रेस्टॉरंटमध्येही मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. पण आरओ पाण्याचा अहवाल धक्कादायक आहे. आता महापालिका या आरओ वॉटर प्लांट्सना कारणे दाखवा नोटीस बजावणार आहे. त्यांना सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करण्यास किंवा त्यांचं काम त्वरित थांबवायला सुद्धा सांगणार आहे. पुढील चाचण्यांमधून ते पिण्यासाठी सुरक्षित आहे की नाही हे स्पष्ट होईपर्यंत ते पाणी विकू शकत नाहीत, असंही पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलंय. आरओ प्लांट्स व्यतिरिक्त धायरी सिंहगड रोड, धायरी गावठाण, नांदेड शहर, सणस स्कूल, पंपिंग स्टेशन, माळवाडी आणि शिवनगर यांसारख्या जीबीएस प्रभावित भागात पुरवठा करणाऱ्या पंधरा खासगी टँकरमधील नमुने देखील दूषित आढळले. त्यामुळे खासगी टँकर चालकांनाही नोटिसा बजावण्यात आल्या. त्यामुळे पुण्यातील नागरिकांनी पाण्याबाबत आता विशेष काळजी घेण्याची गरज आहे.